नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा आजच्या एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग मी खास याच्यासाठी करतोय की मी माझ्या एका अं, शेतामध्ये उभा आहे सध्या. ते शेत मी तुम्हाला दाखवतो आणि ते शेत काय सिच्युएशनला आहे ते तुम्ही बघा. आधी हे बघा, हे असं पद्धतीचं आपले शेत आहे. इकडे पूर्ण ऊस आहे, बागायत भाग आहे, इकडे पण केळीचे पीक आहेत, इकडे पण ऊस आहे. पण हे आम्ही सगळी जी शेती आहे ती मोकळी केली. याच्यात केळी होती, केळी तोडले आणि आत्ता आम्ही याच्यामध्ये केळीच्या ऐवजी एक छानशी अशी तालीम उभा करणार आहोत. होय मंडळी, तालीम याच्यासाठी उभा करणार आहोत की आजकाल अ, शिक्षणाबरोबर व्यायामाची, खेळाची मुलांना खूप गरज आहे. आणि तुम्ही म्हणाल की शिक्षणाबरोबर व्यायामाची गरज आहे, तर तुम्ही शिक्षणाचं काय करणार? तर मंडळी, याच्यासाठी इथेच बघू शकता तुम्ही, ही आहे माझी समोर शाळा. इकडे अकरावी बारावी कॉलेज आहे, इकडे पण आहे. त्या बाजूनं आतून मी तुम्हाला दाखवतोच. ही कंपाऊंडच्या बाहेरचं बाजू होती. इथं आमची शेती, ही पण आमची शेती आणि मागची सगळी आमची शेती आहे. आणि आता ही जी हा जो परिसर आहे, हा ही जी जागा आहे सगळी, ही जागा आम्ही करणार आहे तालमीसाठी. पूर्ण आपल्या अर्ध्या एकरापेक्षा जास्त हा त्या टोकापासून, तिथं आमच्या आई उभा राहिली, त्या टोकापासून की ह्या टोकापर्यंत, इथून अशीच एवढा लांब पट्टा आहे ह्या ऊसाच्या कोपऱ्यापर्यंत, इकडून असाच जो पट्टा आहे ह्या वॉलपर्यंत आणि इथून असाच. एका बाजूचं तर कंपाऊंड आपल्याला ऑलरेडी मिळालेलं आहे. इकडून असं कंपाऊंड मी नंतर बांधणार आहे आणि इथं मस्तपैकी अशी तालीम बांधणार आहे, अद्ययावत तालीम असणार आहे, ज्यामध्ये आपल्या परिसरातील कुठलेही, परिसरातील तर आहेतच, पण कुठलेही पैलवान येऊन शिक्षण तर घेतीलच, त्याचबरोबर त्यांना चांगली तालीम पण भेटेल. मी बघितलं मागच्या दोन चार वर्षांमध्ये की अनेक ठिकाणी चांगल्या तालमीच्या सोय आहेत, पण तिथे चांगल्या शिक्षणाच्या सोयी भेटत नाहीत. काही ठिकाणी चांगल्या शिक्षणाची सोय आहे, पण मुलांना मग खेळामध्ये किंवा तालमीमध्ये, कुस्तीमध्ये सपोर्ट केला जात नाही. तर अभिनव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वाशिंबे या ठिकाणी मुलांना चांगलं शिक्षण तर भेटेलच, त्याचबरोबर त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी आणि शारीरिक मजबूतीसाठी इथे त्यांना चांगला खेळसुद्धा भेटेल. आणि म्हणून आपली ही जी अभिनव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, ही जी शाळा आहे, इथे ऑलरेडीच मागच्या पाच सहा महिन्यांपासून मी तालीम आणि शाळा तर सुरू केलेलीच आहे. जवळजवळ वीस विद्यार्थी आता इथं तालमीमध्ये सुद्धा व्यायाम करतायत. आता त्या वीस विद्यार्थ्यांना अगदी मजबूत आणि स्ट्रॉंग पैलवान बनवण्यासाठी, सायकोलॉजिकली पण स्ट्रॉंग पैलवान बनवण्यासाठी मी इथं अपडेटेड एकदम अद्ययावत तालीम तयार करत आहे. हे तुम्ही बघू शकाल, केळीला बाजार नव्हते म्हणून आम्ही अशी केळीसुद्धा याच्यातली विकायच्या ऐवजी डायरेक्ट तोडली, कटर मारला होता सगळा. आणि आता हे सगळे आपण काय करतो, इथं तालीम बांधतोय. ऑलरेडी इकडे वॉशरूम आहेच. ह्या परिसरात सगळी तालीम मस्त आणि भरपूर जागा आहे की नाही कमेंटमध्ये सांगा. इकडेही शिल्लक आणखीन भरपूर जागा आहे अशी.
ही एवढी जागा आहे, कमेंटमध्ये सांगा. आणि या तालमीचे बांधकाम करत असताना लागणाऱ्या सगळ्या घटना, त्या टायमाला जिथं जे जे काय होणार आहे त्या सगळ्यांची मी तुम्हाला अपडेट देईलच. छोटा आमचा इथं मातीचा आखाडा पण ऑलरेडी आहे. इथे मातीच्या आखाड्यात आमची पैलवान प्रॅक्टिस करतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काम सुरू झालेलं आहे. जसं तिथलं साफसफाई केली ना, काम सुरू ऑलरेडी झालं आहे. हे बघा, इथं जे लागणारे लोखंड आहेत, मोठं शेड बांधायचं आहे आपल्याला तालमीचं मॅट हॉल, त्याच्यासाठीचे हे स्क्वेअर पाईपसुद्धा ऑलरेडी आलेले आहेत. इथे पण भरपूर लोखंड आलेलं आहे, अ, जे शेड बांधण्यासाठी आपल्याला लागणार आहेत ते. आणि पुष्कळसा पत्रा बित्रा बाकी सगळ्या गोष्टी येत राहतील. याला कलर द्यायचं काम चालू आहे. आणि आतमध्ये आलो आहे मी, ही शाळा, इकडे पण एक शाळा आणि इथे सायन्स अकॅडमी पण आहे. तर अशा सगळ्या गोष्टी अपडेटेड इथे आहेत. पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण आहे, तालीम आहे. अ, कुस्तीमध्ये आपण फ्रीस्टाईल आणि ग्रीको रोमन, त्याचबरोबर कुराश, जुदो असे रिलेटेड गेमसुद्धा याच्यामध्ये घेणार आहोत. तर तुम्हाला हा माझा उपक्रम कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आमचे व्हिडिओ असेच पाहत राहा, मित्रांनासुद्धा शेअर करा.